भारतीय नागरिकांना जागृत करणं की आपण कोण होतो, आपला भारताचा इतिहास केवढा मोठा आहे आणि आपण तो विसरत चाललो आहोत. म्हणून आपण हिंदू महासभा हा राजकीय पक्ष पुन्हा या देशात सत्ता काबीज करून सत्तेवर येऊन नागरिकांचं कसं भलं करता येईल या दृष्टीने पावलं नक्कीच उचलणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे भारतीय संस्कृतीचं जतन, भारतीय संस्कृतीचं जतन करणं हा महत्त्वाचा मुद्दा हिंदू महासभेचा असेल. आणि महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं म्हणजे भारतीय संस्कृती जतन केल्यानंतर समाजामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन जागृत करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन हा जागृत केला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळाच्या आधीपासून वैज्ञानिक दृष्टिकोन अनेक लोकांनी जागृत केला, पण सततच्या मोगलाई हल्ल्यांमुळे आपल्या देशाचं आपण भवितव्य नीट उज्ज्वल करू शकलो नाही. तर आपण त्या दृष्टीने आता पावलं उचलणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे अध्यात्म विज्ञान रुजवणे हा महत्त्वाचा कार्यक्रम हिंदू महासभेतर्फे आपण चालू करणार आहोत.